पुढली बातमी पाहूयात. शिवस्वराज्य यात्रा आज घनसावंगीमध्ये येणार आहे. मराठा आंदोलक सुप्रिया सुळे यांच्या भेटीसाठी दाखल झाले. राजेश टोपे यांच्या घनसावंगी येथील निवासस्थानी आंदोलक दाखल झालेत. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याच्या मागणीबाबत चर्चा करणार आहेत. शांततेमध्ये चर्चा करणार असल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे.
मराठा समाज असेल, मुस्लिम समाजाला एकाट्या मतदान केले, पण त्या समाजाविषयी तुमचं काय मत आहे? अजूनही आरक्षण भेटलेलंच नाही. आमचा जो मुद्दा आहे ते दहा टक्के तर त्याच्या अगोदर दिलं होतं. राहिले ओबीसीतून आरक्षण जे टिकणार आहे, जसं बिहार सरकारनं दिलं पासष्ट टक्क्यापर्यंत, ते सर्वोच्च न्यायालयाने खारिज केलं, ते टिकलंच नाही. हे बी निवडणुकीपर्यंतच आहे, हे बी टिकणार नाही आम्हाला माहिती. तेव्हा आमचं हक्काचं आरक्षण आहे ओबीसीतून, तर त्यासाठी आपला काय पक्षाचा रोल आहे हा ठामपणे सर्व पक्षप्रमुखांनी, शरद पवार साहेब असतील, सुप्रिया सुळे असतील, जयंत पाटील असतील किंवा कोल्हे साहेब असतील, यांनी स्पष्टपणे सांगले की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळणार यासाठी आमच्या पक्षाचा जाहीर पाठिंबा आहे, असं त्यांनी सांगावं. ठीक आहे, आम्ही त्या सहमत आहे आणि आज तेच विचारायला आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.